नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे ईश्वरी निघून गेलेली असते, त्यामुळे आता अर्णव खूपच दुखावलेला असतो. त्याला असं वाटतं की ईश्वरी इंदोरला निघून गेलेली आहे, त्यामुळे तो रस्त्याने एकटाच चालत असतो आणि ईश्वरीसोबत घालवलेले सगळे क्षण मात्र त्याला आठवत असतात. परंतु त्याचा काहीही कॉन्टॅक्ट होत नाही घरच्यांशी आणि घरातले मात्र खूपच काळजीत असतात की तो अजूनही का भेटत नाहीये. परंतु आता तो मात्र त्याची मानसिक अवस्था सांभाळण्यामध्येच असतो, कारण आता त्याला ईश्वरीशिवाय दुसरं काही दिसत नसतं. दुसरीकडे मात्र अंजली ईश्वरीकडे आलेली असते आणि ती तिला विचारू लागते, मला खरं सांग, तुला अर्णव आवडतो का? तुझं त्याच्यावर प्रेम आहे का? आणि हे ऐकताच मात्र ईश्वरी अंजलीला उत्तर देते, हो अंजली ताई, मला अर्णव आवडतो. तर तेव्हा अंजली म्हणते, मग आपण लग्नाचा विचार करूया का? बाकी सगळं तू माझ्यावर सोड, म्हणजे आपण घरातले सगळं काही मॅनेज करू, फक्त तुझा होकार आहे का तेवढं सांग. तर मात्र आता लगेचच अंजली तिच्या उत्तराकडे वाट बघते. तेवढ्यात मात्र आता ईश्वरी तिला जोरात हलवते, काय झालं अंजलीताई? आणि अंजलीचं हे स्वप्न असतं की तिने अंजलीला ईश्वरीला डायरेक्ट विचारलं आणि ईश्वरीने लग्नाला होकार दिला. तेव्हा मात्र आता पुन्हा अंजली भानावर येते आणि तिला डायरेक्ट विचारून काही फायदा नाहीये, थोडा वेळ थांबायला हवं असं मात्र ती मनाशी विचार करते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ईश्वरी अर्णवला फोन करते, तुम्ही कुठं आहात सर? तेव्हा मात्र आता ती म्हणू लागते, सकाळपासून तुमचा फोन लागत नाही, तर अंजलीताई इथे येऊन गेल्या चौकशीसाठी. तर तेव्हा आता अर्णव म्हणतो, इथे येऊन गेल्या म्हणजे तू कुठे आहे? तर तेव्हा ती म्हणते, कुठे आहे म्हणजे आमचं इंदोरला जाणं कॅन्सल झालं. तेव्हा अर्णव म्हणतो, मग तुला हे आधी सांगता येत नाही का? तेव्हा ती म्हणते, पण आमचं जाणं कॅन्सल झालं हे मी तुम्हाला का आधी सांगायचं होतं? तेव्हा अर्णव मात्र पुन्हा एकदा शांत बसतो. दुसरीकडे लावण्या आणि वल्लरीचा प्लॅन सुरूच असतो की अर्णवच्या जवळ जाण्यासाठी अजून काय काय करायला हवं. तर इकडे लावण्या म्हणत असते, तुम्ही काळजीच करू नका, मी बरोबर सगळ्यांना इम्प्रेस करते की नाही बघा. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.